पाहिजे संरक्षणासाठी ऍसिड मारायचं डायरेक्ट तोंडावर आला का असं काय करणार आहे? कडक कायदाच झाला पाहिजे त्यासाठी. त्या काय प्रतिकार करू शकणार आहे लेडीज? 5-6 वर्षाची मुलगी काय प्रतिकार करणार हो? जरा थोडंसं कडक कायदा झाला त्याशिवाय होणारच नाही. त्यांना ऍसिडचा स्प्रे बी असं संरक्षणासाठी दिला पाहिजे. मी तर म्हणते. हे माणसं टाकतात ना ऍसिड, त्याशिवाय बायकांकडे जायला पाहिजे.
लहान 4 वर्षाची मुलगी, 4 वर्षाची मुलगी काय
मग किती डेंजर प्रकार आहे आपल्या ह्याच्यात होतो म्हणजे काय असं बायकांना संरक्षण प्रकारच नाही राहिला. डॉक्टर असो, वकील असो, पोलीस असो, तिला सुद्धा नाही. तर तुम्ही लोकांनी वरती डिमांड केली पाहिजे की आम्हाला कडक कायदे द्या, मग तक्षणी त्याला हे करायला पाहिजे.
काय तिच्या?
तुम्ही लोकांनी डिमांड केली म्हणजे तुम्हाला लवकर मिळेल. आम्ही तर ठीक आहे, आम्ही सर्वसामान्य पब्लिक आहे, आम्ही पोहोचू शकत नाही, पण तुम्ही लोकांनी डिमांड केली म्हणजे लवकर तुम्हाला काय त्या महिला सरांनी, शरद दादांनी अथवा तुम्ही लोकांनी असं डिमांड केली तर लवकर होईल. हे गणपती वगैरे हे सगळं आहे, पण ह्या मेन मेन जर मुळातनच ते नष्ट केलं, त्याला फाशी झाली, त्याला असे शिक्षा होतात म्हटल्यावर मग ते जास्त ऍक्शन घेणार ना की नाही होणार असं. मग काय त्या मुली प्रतिकार कर, तिला मग डॉक्टरला सगळं शिकवलं असेल कराटे वगैरे, पण ती काय प्रतिकार करू शकली का? तिच्याजवळ असे शस्त्रे असतात, हे सगळं काहीतरी करू शकले. असं काहीतरी करा, त्यांना कायदा एकदम कडक करा, त्यांना झालीच पाहिजे फाशी. मी तर म्हणते. त्याच्यासाठी नाही बोलली.